नाव काय म्हणलं तुझं?
वैष्णवी.
माझं नाव संदीप.
हाय.
मुलाकडून काय अपेक्षा आहेत नेमकं तुझ्या?
माझ्या जास्त काय अपेक्षा नाही आहेत, खूप साध्या सिंपल अपेक्षा आहेत.
सांगा ना काय आहेत त्या?
मला ना मुलाला 5 शून्य असतील अशा संख्येची किती पण पगार असला तरी चालेल. आणि दुसरं म्हणजे एक फोर व्हीलर पाहिजे आणि कोणती पण चालेल, ऑडी, फॉर्च्युनर आणि थार ह्या तीनपैकी कोणती पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्याचं पुण्यात आहे ना 3 BHK flat किंवा बंगला, रो हाऊसिंग काही पण चालेल. आणि त्याला मस्त एक टेरेस वगैरे पाहिजे, जेणेकरून मी आता रील्स वगैरे काढते ना, आता उद्या मी स्टार वगैरे झालं तर कुणी फॅन्स वगैरे घराला तर त्यांना घर पण चांगलं दिसलं पाहिजे.
हम्म.
आणि एक टू व्हीलर पण चालेल, M15 आली ना म्हणजे आपण लॉंग ड्राईव्हवर सपोज गेलोच तर मग आपल्याला ते पण व्हिडिओ, रायडरचे व्हिडिओ मस्त काढता येतील.
हम्म, हम्म.
आणि एकुलता एक असावा. का होतं जर जास्त जण असेल तर मग ते हिस्सा द्या हे दे ते तसले झंझटी नको. बाकी माझ्या काहीच अपेक्षा नाही, एकदम छोट्याशा अपेक्षा आहेत.
बरं, अजून काय?
अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत.
आवड कशात आहे नेमकं?
आणि मला ना दर संडेला कोणी मूवीला जायला आवडतं, खूप आवडतं. मी आजपर्यंत नाही पाहिलं आहे, पण इथून पुढे दर संडेला मूवी पाहायला जाणार. शॉपिंग मला दर आठवड्याला शॉपिंग हवी आहे. जास्त नाही, 8-10 ड्रेस घेत जाईल, जास्त नाही. आणि साडी एखाद दोन. प्लस तुम्ही मला फिरायला वगैरे पण घेऊन जात जा, है ना. बाकी काय नाही.
हे सगळं लग्नानंतरचा प्लॅन आहे का एवढा?
हो.
बरं बरं, अच्छा. बऱ्याच अपेक्षा आहेत मग तुमच्या.
हो ना, खूपच छोट्या आहेत ना.
बरं बरं बरं, नाही काय अडचण नाही आहे, सगळं चांगलं आहे.
हां,
वडिलांचं वय काय आहे तुझ्या?
असेल 47-48 असेल.
47-48 ना?
हां.
हे घर मला वाटतं एक 5-25 वर्ष झालं असतं बांधलेलं.
हां, ॲक्च्युली नाही, आम्ही याच्या पाठीमागे राहत होतो, आत्ताच ह्या वर्षी इथं शिफ्ट झालोय. तिथं मालक राहायला आलेत ना, मग हे मालक बँगलोरमध्ये राहतात, त्याच्यामुळे आता हे आमचंच.
बर, तुमचंच ना?
हो.
हे प्लास्टर केलेलं मला तर तुम्ही घरीच केलं म्हणून दिसतंय.
हो ना, त्या मालकाने पैसेच नाही दिले आणि मग आता आम्ही कुठं लावणार, मग आम्हीच ह्या ह्या हाताने केले आम्ही ते प्लास्टर.
वा वा, एक नंबर, छान वाटतंय बरं का खूप. तुम्ही किती भावंड आहेत घरी?
आम्ही आहोत बघ, आम्ही तिघी जणी बहिणी आहेत आणि 2 भाऊ आहेत, बस 5 जण आहेत आम्ही.
हां, अहो 2 रुपये कमवायची अक्कल नाही आणि आपल्याला 5 अंकी पगारवाला नवरा पाहिजे. हां, इथं मला वाटतं कमीत कमी 15 दिवस झाला असतं. कधी कधी बघितलं का दुसरीकडे काय रानात बिनात काय असतंय? हां, पिक्चरला जायचंय म्हणे रविवारी. ह्याच्या अगोदर कधी बघितला होता?
बघितलं नाही म्हणूनच तर सांगते ना. मग आता आता ह्या लग्न झाल्यावर बघणारच. हां,
हा, नवऱ्याला डुबवायच चालले तिकडे लग्न करून. हा, एवढ्या अपेक्षा असतो तुझ्या कुठं?
एवढं थोडी नाही, तो नॉर्मल तर एवढं तर अपेक्षा करू शकतात ना मुली.
बरं बरं, चालतंय, चला मी सांगतो काय असेल तुमच्या घरी. चला
अहो पण
चला चला.
ऐका ना, 4 अंकी असले तरी चालेल पगार.
हा चला ना, 4 अंकी देतो तुम्हाला, चला.
या झालं आमचं बोलणं.
हा हा
पण आता काय तुम्ही मुलीला चांगले संस्कार लावले तर.
हा, संस्कार म्हणजे काय, कशी वाटली आमची पोरगी?
अहो एक नंबर.
नाव ठेवायला जागा शिल्लक नाही. <laughs> साधी भोळी बाबडी बिचारी, अपेक्षाच नाही हो काय.
नाही नाही अहो काहीच नाही बोलली ती, सगळं मलाच बोलावं लागलंय.
हा हा हा, आहे तशी शांतच आहे जरा,
हा,
हा
लाजाळू आहे ना.
हा ना दादा, आता तुम्ही आता कसं आहे, आता मला तर काय पटायचं नाही एवढं.
हा हा हा,
तिच्या काहीच अपेक्षा नाही तर माझ्याकडे तर लय पडून आहे सगळं.
सांगायचे ना एक दोन अपेक्षा, काहीच नाही बोलली.
सांगायचं आणि मरणाचा हुंडा देणार आहे आपण, आणि त्याला काय लाजायचंय.
हा ना.
हा,
मी काहीच नाही म्हणलं, मी फक्त म्हणलं 5 अंकी पेमेंट पाहिजे, बाकी काय आहे ना.
हा हा,
अहो या टेकेन तुम्हाला नको नको एवढं
पाणी आणू का?
नाही ना.
महागाईचा जमाना आहे, 5 आणखी लागतोयच पगार आजकाल.
हा
हा हा,
कधी बघितलं का घरच्यांनी विचारलं का एखाद्या वेळेस?
आता जाऊ दे ते.
नको ना.
बाकी काय?
बाकी काहीच नाही, फक्त म्हणलं आता एवढं उन्हात आणायचं हिंडण्यापेक्षा एखादी ऑडी फॉर्च्युनर वगैरे थार पण चालेल, मी तर म्हणलंय. हा
हा थार पाहिजे, थार तिला.
पाणी आणू का? नको.
थार जिबड
हा विचारा ना तिला.
अहो नाही, ते नवीन आलेलं आणि
जिबडा नाही.
असं आहे का?
6x6 असलं तर मग तर विषयच नाही, मग तर आम्ही आमची सगळी फॅमिली जाऊ शकते.
पाय धरू का तुमचे?
नाही नाही, असू दे असू दे, लग्नाची गाई झालेली दिसते.
धरतो ना. हा
एवढ्याच अपेक्षा आहे ना, बाकी नाही ना काय?
बस बस, फक्त म्हणलं कधीतरी टू व्हीलर घ्यावा, M15 ती नाही आली होय, म्हणजे मस्त लॉंग ड्राईव्ह वर जात जाऊ आम्ही.
अहो
पाणी आणू?
पाणी नको. चालतंय चालतंय. अजून काय नाही ना अपेक्षा सांग.
नाही अजून राहिलं ना एक राहिलं ना ते 3 BHK काय रो हाऊस पाहिजे नाही तर बंगला पाहिजे.
राहिलंय का?
अहो म्हटलं फक्त लोकल 5-5 BHK घेतात, पण म्हटलं कशाला एवढं, आम्ही तर दोघंच आहेत, तर म्हटलं 3 BHKच घ्याय ना, म्हणजे वरती
3 BHK, 3 BHK.
हा. आणि तुमचा पण असा खोकल्याचा त्रास बंद होईल. मी त्यांना म्हटलं वरती मस्त मोठी टेरस पाहिजे, म्हणजे टेन्शनच नाही, हवेत मस्त बसायचं.
घरच्यांचा विचार जास्त करते त्याच्यामुळे म्हणले असं एखाद्या बारीने.
खूप जास्त.
अहो तुम्हाला अटॅक कस का नाही आला आतापर्यंत?
नाही आता तब्येतीची काळजी घेते पोरगी म्हणून नाही आला. एवढ्या अपेक्षा आहे ना सगळ्याच पोरींच्या असतात आजकाल, त्याला काय दावा.
अजून काय?
आणि माझ्या वडिलांचं बघितलं ना आता खोकला वगैरे, एखादा मेडिकल टाकलं ना त्यांनी, मग तर विषयच संपला.
हा, बाकी नाही ना काय अपेक्षा?
बाकी काहीच नको मला, काहीच नको.
एवढ्याच अपेक्षा आहे.
हा
हा हा हा,
तुम्ही का म्हणत इथं?
हा.
तुम्ही का म्हणत इथं?
हम्म.
का दिलं नवऱ्यानं सोडून?
नाही नाही.
मग
अहो काय झालं माहिती का, ते नाही तरी पहिल्यापासून चिकट आहेत बरं का.
हा,
हा आम्ही त्यांना काय म्हणलं, दीदी माझी एवढं पार्लरचे कोर्स झाले तिचा, तुम्हाला काय सांगू, असलं मेकअप करते ना, एका एका लग्नाच्या असे 80-80 90-90 हजार रुपये ते देतात
मग
अहो इतका भारी
लगेच.
असे असे देतात.
मेकअप म्हणजे घरीच दाढी हानती ती माझी.
लय भारी मेकअप करती, तुम्ही फक्त बघाच.
अहो, माझ्यासारखं मेकअप कोणीच करत नव्हतं माहिती का? मी माझ्या नवऱ्याला काय म्हटले, फक्त मला असं चांगलं मोठं दुकान टाकून द्या मॉलमध्ये, AC BC, म्हणजे कसे क्लायंट पण चांगले येतील.
हा
आणि तो फिनिक्स मॉल मध्ये एक नंबर.
हा.
वा वा वा, एक नंबर संस्कार लावले बघा पोरींवर, एक नंबर. अपेक्षा तर काहीच नाही. हा अहो साध्या भोळ्याच पोरी तुमच्या, एक नंबर चंद्रावानी पोरी येतात कुठं जाते ना.
साध्या भोळ्या आहेत पुरी आमच्या.
अहो ते नको, ते एखाद्या आमदाराचं बघा स्थळ एखादं. आमचं कसं बारकं पडतंय हो.
नाही, कसं आहे, आम्ही साधी माणसं, आम्हाला साधी माणसंच आवडतात.
हा हा.
हा हो, ते बी लय साधे असते. तर एक काम करा, हे तुम्ही मी देऊ का एखादं चांगलं स्थळ लावून? माझ्याकडे आहे, मग मीच पाठवतो त्याला.
अहो नाही, आम्ही करू ऍडजस्ट, काही प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला पसंत नाही का?
नाही नाही, कसं जुळायचं हो आमचं?
अहो माझ्यासारखी बहीण तुम्हाला भेटणार पण नाही कुठे शोधून.
हा
नाही.
काहीच अपेक्षा नसणारी मुलगी.
मग नाही तर आत्ताच्या पोरींचे किती
वा वा वा, तुमचे पाय पाय द्या इकडे एकदा.
असू द्या असू द्या, अरे कशाला,
हा
मी पण.
अरे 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 बरं एवढ्याच अपेक्षा सांगितले, बाकी
हा
हा, काहीच नाही सांगितले.
काय नाही ना सांगितलं तिने?
हा, काहीच नाही.
शेवटचं एकाच काय काय?
आता मी D.Ed complete कर, BA complete झालं की MA complete कर, नाही का त्या स्कूलच आपलं घेऊन टाकूयात ना, हाय का नाही?
हा, तिला पाच अंक.
हा हा, हा, हा.
वा,
चालतंय कराय.
चालतंय चालतंय, मी करतो तुम्हाला फोन बरं का.
हा
हा, नक्की फोन करा बरं का, वाट बघतोय फोनची.
हा हा, बर.
लवकर कळवा.
लाजायचं नाही काय, आणि या कधी ना अपेक्षा पूर्ण झाली तर हे फाकड्या पूर्ण करीन, त्याला काय.
मग
ते राहिलेलं प्लास्टर करा मागून पुढून राहिलं तेवढं
<laughs> ते कसं नजर नको लागाय म्हणून ठेवलंय मी.
ते. बर बर बर, येऊ का मग मी?
हा, बरं ऐका ना,
हा हा हा
हा
आपण प्री वेडिंग लवकर करून घेऊयात. हा
हा, ते पार्लरला यायलाच लावा मग.
हा
हा, पण ड्रेस बेस घ्यायला जावं लागते ना.
बर बर, चाल मी कळवतो बरं का.
हो हो, बाय.
चल बाय.
जमलं एकदाच.
जमलं.
हा,
पोरग चांगलं आहे ना.
हा वा वा, पोरग म्हणजे काय सांगायचंय तुला.
पण मी काहीच अपेक्षा नाही सांगितलं. मला जरा असं वाटतंय काहीतरी सांगायला पाहिजे होतं है ना.
अजून एक दोन सांगायला पाहिजे होते येडी.
हा
जाऊ द्या ना, लग्न झालं बघू.
बर बर, प्री वेडिंगला केव्हा जायचंय?
त्यांचा फोन आला का लगेच शॉपिंगला जाऊयात आधी, मग प्री वेडिंगला जाऊयात.
चालतंय चालतंय.
ए बाई माझं पॅकेज पहिले दे बरं का मेकअपचं, मी काय फुकट करणार नाही अण्णा, मी सांगून.
तुला भिताड रांगवता येतं का? चालली मेकअप करायला.
ना ना अशीच बोलते, चालले मी जा.
बरं ऐका ना वहिनी, जाऊ द्या, मी ना मस्त शॉपिंगसाठी बघते काहीतरी.